वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत. 15 ऑगस्ट म्हणजे आपलं स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला परकीय सत्तांपासून स्वातंत्र्य मिळालं होतं. तीच आपल्या स्वातंत्र्य दिनाची ही रमणीय सकाळ आहे आणि शाळेतला परिसर मी तुम्हाला दाखवला. सकाळी 6 वाजता शाळेत आलेली होती आणि हे आहे शाळेमधलं झेंडावंदन. आज स्वातंत्र्य दिन आणि जन्माष्टमी, एक आपला राष्ट्रीय सण आणि दुसरा आपला धार्मिक सण, दोनही सण एकत्रित आले. त्यामुळे या दोन्ही सणांचं औचित्य साधून आजचा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत मी घेऊन येत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात सकाळीच 4 वाजतापासून सुरू झालेली होती. आज जन्माष्टमी होती, त्यामुळे जास्त आणि शाळेमध्ये सकाळी लवकर जायचं होतं, त्यामुळे जास्त घरच्या कामांना महत्त्व न देता आपल्या जे झेंडावंदनाचा कार्यक्रम असतो 15 ऑगस्टचा आणि शाळेमध्ये देखील भरपूर कवायत सांस्कृतिक कार्यक्रम होते, त्यासाठी त्याला वेळ देऊन आपल्या थोडं देवाकडे घराकडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि विचार केला जेव्हा आपण शाळेतून घरी परत जाऊ त्यानंतर आपली जन्माष्टमीची पूजा वगैरे आपण पूर्ण करूया. आणि तसंही श्रीकृष्ण जन्म आपल्याला हा मध्यरात्री 12 वाजता करायचा असतो, त्यामुळे सर्वप्रथम महत्त्व आजच्या दिवसाला शाळेला म्हणजे आपल्या कर्माला. तसं म्हटलं तर मी माझ्या कामाला इतर कामांपेक्षा जास्त महत्त्व देत असते, कारण शाळा ही महत्त्वाची, कारण माझं काम जे आहे ते काम असं निर्जीव वस्तूंवर नाही आहे, सजीवांना किंवा त्यांच्या मनाला घडवण्याचं काम आहे. कारण शिक्षक हा एका कारण शिक्षक म्हटलं की निर्जीव वस्तूंवर काम करणारा व्यक्ती नसून तो असतो आपल्या पुढच्या पिढीला घडवणारा. जसा कुंभार हा मातीतून मडके तयार करतो, त्याचप्रमाणे प्राथमिक शिक्षकाचं काम देखील त्यांच्याप्रमाणेच असतं. कारण आमच्याकडे जे मुलं आलेले असतात अगदी पहिल्या वर्गापासून त्यांना पुढे पाचवीपर्यंत घडवण्याचं काम हे आम्हाला करावं लागतं आणि त्यामुळे इतर गोष्टींना जास्त महत्त्व न देता त्यांच्याकडे आधी जास्त महत्त्व द्यावं लागतं. त्यानंतर घरी येऊन घरातले जे आन्हिक आहे, जे कामं आहे ते आवरले आणि इतकी दगदग आणि टेन्शन आलं होतं, म्हटलं आता जन्माष्टमीचं डेकोरेशन कसं करावं, काय करावं.
ते आपण पहिलंच घेऊन घ्यायला पाहिजे होतं.
पण आधी म्हटलं पूजा करून घ्या. आणि शाळेतून आल्यानंतर जवळपास सकाळी मला यायला उशीर झाला, 1-1.5 वाजला होता शाळेतून यायला. आणि त्यानंतर मग माझी साधी देवपूजा झालेली होती सकाळीच, पण मला भगवान श्रीकृष्णांचा अभिषेक करायचा होता, त्यामुळे त्यांचा अभिषेक करून घेतला. छान आरामात त्यांचे पूजन करून घेतलं. आणि त्यांच्या जन्माष्टमीच्या निमित्ताने त्यांना जे काही वस्त्र आणले वगैरे होते नवीन, ते त्यांना परिधान करून त्यांना आपली जी रोजची सकाळची पूजा असते ती केली. आता ही तयारी आहे संध्याकाळच्या पूजनाची, संध्याकाळच्या. आणि या गडबडीमध्ये 2-3 दिवस शाळेचे कार्यक्रम सुरू होते, त्यामुळे दगदग पण इतकी झाली. आणि सकाळीच 4 वाजता उठणं, लगेच शाळेला जाणं, कारण मला अपडाऊन देखील बरंच करावं लागतं, त्यामुळे थोडं तब्येत पण जरा साथ देत नव्हती, तब्येतीची जरा तक्रार वाढलेली होती आणि थकवा पण खूप जाणवत होता. पण ज्यावेळेस मी पूजा करत होती तर अचानक माझ्या शेजारच्या ताई, माझी मैत्रीण, त्या आल्या आणि त्या म्हणल्या की तुमची तर अजून काहीच तयारी झाली नाही, आपण दोघीजणी एकत्रितपणे माझ्या घरी जन्माष्टमी साजरी करूया, मी संपूर्ण तयारी केली आहे, तुम्ही फक्त पूजा करायला जन्माष्टमीचा श्रीकृष्ण जन्माला तुम्ही माझ्याकडे या. आणि त्यावेळेस खरोखर मला इतका आनंद झाला, कारण मला खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं आता मी एकटं कसं करू, श्रीकृष्ण जन्म करायचा म्हटल्यावर थोडंसं त्याला सजावट, डेकोरेशन, पाळणा वगैरे काहीच तयारी नव्हती माझी. पण त्या अगदी आल्या आणि त्यांनी मला सांगितलं. आणि हे सगळं त्यांच्या घरी मग मी माझे पूजेचे साहित्य वगैरे नेलं, तुम्हाला दाखवलं. हे भगवान श्रीकृष्णांसाठी त्यांच्या जन्मासाठी आणलेले देव कपडे वगैरे आहे, दागिने. आणि संध्याकाळीची पूजा झाल्यानंतर हे आम्ही दोघींनी आमचे श्रीकृष्ण जन्मासाठी असे फुलांमध्ये झाकून ठेवलेले होते. तसं तर श्रीकृष्णांना जन्माआधी काकडीमध्ये किंवा एखाद्या फळामध्ये झाकून ठेवण्याची पद्धत असते, पण आमचे दोघींचे श्रीकृष्ण मोठे असल्यामुळे आम्हाला ते फुलांमध्ये झाकून ठेवावे लागले.
वसुदेव खिन्न झाला डोहाळे देवकीला.
सती संचे सांगून मी सांगू किती, यशोदे सती याचे गुण मी सांगू किती.
आले पहा
गर्ग ऋषी आसन दिदले बैसायासी,
उकलून पाहता पंचगणासी, अरिष्ट
आहे याची राशी. यशोदेबाई ऐक मम वचनासी.
चोरी करील नवनीताची, मडकी फोडील दही दुधाची, फोडी करील गोपिका.
12 वाजता मध्यरात्रीबरोबर भगवान श्रीकृष्णांचा जन्म होतो आणि त्याआधी आम्ही 1 ते सव्वा तास आधी आम्ही सगळेजण एकत्रित झालो आणि काही भगवान श्रीकृष्णांच्या जीवनावरचे छान छान भजन म्हटले. आणि भजन म्हणून झाल्यानंतर बरोबर 11:45 वाजता आम्ही श्रीकृष्ण जन्माच्या तयारीला लागलो. म्हणजे बरोबर 12 वाजता जन्म झाल्यानंतर सगळ्या वस्तू व्यवस्थित हाताशी मिळेल अशा पद्धतीने आम्ही तयार करून ठेवायचं ठरवलं. आणि इथे ज्यांना जे जे वस्त्र घालायचे होते त्यांना जे जे दागिने वगैरे अर्पण दागिने त्यांना परिधान करवायचे होते, त्यांचा जो शृंगार होता तो सगळा एका बाजूला काढून ठेवला आणि ही आहे जन्माची वेळ.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. krishna
क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय. बरोबर 12 वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म करून त्यांना पहिले शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने अभिषेकयुक्त स्नान घातला, त्यांचा शृंगार केला आणि त्यांचं छान औक्षण करून त्यांना मग पाळण्यामध्ये त्यांना विराजमान केलं, त्यांना पाळण्यामध्ये बसवलं, पाळणा म्हटला आणि जो नैवेद्य असतो प्रथम द्यायचा, लोणी, खडीसाखर, त्याचप्रमाणे जी आपण सुंठ साखर तयार करतो तो नैवेद्य अर्पण केला. तुम्ही बघत असाल की जन्माच्या वेळेस आपली जी काकडी असते ती काकडी आपल्याला देठाची काकडी घ्यायची असते आणि त्या काकडीला 1 रुपयाच्या नाण्याने आपल्याला त्या काकडीचं देठ कापायचं असतं. हा देठ कापणे म्हणजे नाळ कापणे बालकाचा असं होत असतो आणि हा झालेला आहे इथे श्रीकृष्ण जन्म. भारतातच नाही तर संपूर्ण जगाला श्रीकृष्ण चरित्राची महती कळली. श्रीकृष्णांच्या जन्मापासून संपूर्ण चरित्र त्यांच्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये किती आवश्यक आहे, पथदर्शक आहे हे समजले. यामुळे जगभरच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह साजरा होत असतो. श्रीकृष्णांच्या आधी बलरामाचा जन्म रोहिणी मातेच्या पोटी झाला. बलराम हे अनंत शेष अवतार तर श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा अवतार. श्रीकृष्णानं माता देवकीच्या पोटी जन्म घेतला तर यशोदा मातेकडून त्यांचं संगोपन झालं. लाड करून तिला मातृवात्सल्याचा आनंद दिला.
श्रीकृष्णाला नंदराजाकडे सुखात ऐश आरामात जगता आले असते, पण मित्र निवडले ते सामान्य घरचे. त्या सवंगड्याच्या माता भगिनी गोपिकांसोबत बालपण व्यतीत केले. सामान्य मुलांच्या भावनाशी समरस झाले. श्रीकृष्ण चरित्रच हे सदैव प्रेरणादायी. गोकुळातील मित्रांचे दुःख त्यांनी ओळखले. पोटापुरते ठीक, पण येथील लोक अतिरिक्त गरजा भागवायला जेव्हा पोटच्या मुलांच्या तोंडचे दही दूध लोणीही मथुरेला बाजारात विकायला नेऊ लागले तेव्हा बाळकृष्णाने अडवले. त्यांना त्यांच्या घरची वर टांगलेली दही लोण्याची मातीची हंडी फोडली. सगळे दही लोणी मित्रांसोबत मजेत वाटून खाल्ले. हाच तो दही हंडीचा उत्सव सर्वत्र साजरा होतोय. श्रीकृष्ण सामान्य मित्रांसोबत गायींना चरायला न्यायचे. ही मुले गरीब. मग सगळ्या मित्रांच्या शिदोरीतील पदार्थ एकत्र करून सगळे खायचे. आणि हाच तो गोपाळकाला. श्रीकृष्ण जन्माचा प्रसाद म्हणजे दहीहंडीतील लोणी आणि हा एकात्मतेचा गोपालकाला. कदाचित भविष्यकाळात भारताला सुजलाम सुफलाम करणाऱ्या श्रीकृष्णाच्या लाडक्या देशी गायी देशात कमी होतील, पण देशी गाईचे दूध, दही, तूप यांच्या कमतरतेने आरोग्य प्रश्न निर्माण होतील हे ठाऊक असावे. त्यामुळेच दहीहंडी उत्सवाचे खरे मानकरी स्वतः देशी गाईचे संगोपन करणारे गोपालक आहेत.
स्वतः देशी.
तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांना जे आपल्या कलियुगामध्ये व्यक्तीने आपलं जीवन, सामान्य व्यक्तीने आपलं जीवन कसं जगायचं याचं मार्गदर्शन संपूर्ण समाजाला, संपूर्ण मानवजातीला ज्यांनी केलेलं आहे आणि त्याचा प्रचार किंवा त्यांनी त्यासाठी संपूर्ण भगवद्गीता ही आपल्यासाठी रचून ठेवलेली आहे. नक्कीच आपल्या मानवजातीसाठी एक उत्तम चरित्र, उत्तम आदर्श आहेत. तर अशाच या भगवंताचा जन्म म्हणजे श्रीकृष्ण जन्म आम्ही आपल्या साध्या सोप्या पद्धतीने आणि जसं जसं होईल, जसं जसं शक्य होईल तसं आम्ही हा श्रीकृष्ण जन्म साजरा केला. तर आशा करते तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला पुन्हा एकदा श्रीकृष्ण जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भगवान श्रीकृष्णांनी ज्याप्रमाणे अर्जुनाचे पथप्रदर्शन केले होते त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे त्यांनी अर्जुनाला मार्गदर्शन केले होते त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये ते एक आदर्श व्यक्तिमत्व ठरावेत आणि त्यांनी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करावे अशी आशा करते.
श्रीकृष्णांचं औक्षण झाल्यानंतर त्यांचे जे चरण असतात ते आपल्या मस्तकावर धारण करून मग त्यांना पाळण्यामध्ये विराजित करायचं असतं. आणि हे बघा, असा हा पाळणा सजवलेला होता आणि त्यांना छान पाळण्यामध्ये बसवलं. ही संपूर्ण पूजा करण्यासाठी आम्हाला जवळपास रात्रीचे 1:30 वाजले होते आणि रात्रीचे 1:30 वाजून श्रीकृष्णांच्या जन्माचं जे चरणामृत होतं ते चरणामृत, त्याचप्रमाणे सुंठ साखरेचा नैवेद्य ग्रहण करून या दोन गोष्टींवर उपवास सोडला. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी जो आपला महानैवेद्य आपण भगवंतासाठी करू तो तर आपण ग्रहण करून उपवास पुढचा सोडणारच आहे. पण मुख्य उपवास हा आपण श्रीकृष्ण जन्म केल्यानंतर जे त्यांचं आंघोळीचं जे चरणामृत असतं त्यावर आणि सुंठ साखरेवर आपला नैवेद्य हा सोडायचा असतो. जन्म झाल्यानंतर लोणी, खडीसाखर, त्याचप्रमाणे सुंठ साखरेचा नैवेद्य हा अतिशय महत्त्वाचा नैवेद्य असतो. आणि हाच नैवेद्य आणि बरेच ठिकाणी प्रथा असते, कोणी 56 भोग करतात आपापल्या पद्धतीने. आणि माझा असा काही जन्माचा, श्रीकृष्ण जन्माचा असा काही नियम नाही. ज्यावेळेस जसं शक्य होईल, ज्यावेळेस जसा वेळ मिळेल त्या वेळेनुसार मी जन्माष्टमीचा नैवेद्याची तयारी करत असते. तर आजच्या नैवेद्यामध्ये थोडीशी मिठाई, थोडेसे जे आपले ड्रायफ्रूट्स असतात ते ड्रायफ्रूट्स आणि मुख्य नैवेद्य म्हणजे लोणी, जो आता भगवान श्रीकृष्णांना भरवून त्यांचा जन्म झाल्यावर त्यांना ते नैवेद्य भरवून त्यांना नैवेद्य अर्पण केला. अशा पद्धतीने आजचा हा श्रीकृष्ण जन्म साजरा झाला. जीव तर खूप म्हणजे थकलेला होता आज आणि खूप टेन्शन देखील आलं होतं की आजची जन्माष्टमी साजरी होईल की नाही. पण खरोखर आपल्या सोबतीला जर का असे नाते असले आणि असे जर नाते आपण जर का सांभाळून ठेवले असते तर प्रत्येक वेळेला ज्यावेळेस आपली अडीअडचणीची वेळ येते तर आपल्या मदतीला असं कोणी ना कोणी धावून येत असतं. तर या ताईंनी जी सगळी संपूर्ण तयारी केली होती ही सगळी संपूर्ण तयारी ही त्यांनीच केली. मी फक्त जाऊन पूजा मांडणी केली आणि तुम्हाला आता जेवढं पूजेमध्ये दिसली तेवढीच माझी तयारी, कारण ही या पूजेच्या आधी नेमकेच दवाखाना देखील झाला होता, औषध गोळ्या करून एवढी संपूर्ण पूजा केली. तर आशा करते तुम्हाला आजचा नक्की व्हिडिओ आवडेल.
काय लागलं व्हिडिओ?
पुन्हा भेटूया. श्री स्वामी.